नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. अं, माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप आहे. अं, आता काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे किंवा रेग्युलर वेअरमध्ये नेमकं काय कलेक्शन आहे, आपण पाहूया. आहे नारी सारीचं सुंदर असं शॉप. आता मी वेअर केली आहे सुंदर अशी printed sari, georgette printed sari. अ, ही एक रेग्युलर वेअर साडी आहे. इतकी सुंदर साडी विथ अटॅच ब्लाउज पीस. याची किंमत जरी सहाशे साठ असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशेला मिळते. अ, खूप सुंदर असा ॲक्वा कलर आहे. ही साडी तुम्ही रेग्युलर वेअर किंवा जॉबला जाणारे किंवा ऑफिससाठी डेफिनेटली वेअर करू शकताय. अत्यंत लाईट वेट आणि दिसायला तितकीच सुंदर. तुम्ही पदर पाहू शकताय, पदराला सुंदर असे दोन टॅसल्स देखील दिलेले आहेत. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा येलो कलर, अतिशय येलो, ब्राईट येलो कलर आपण त्याला म्हणू शकतो. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ऑरेंज आणि पिंकचा मिक्सचर असा शेड आपण त्याला म्हणू शकतो. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ब्ल्यू कलर. तुम्ही शेड पाहू शकताय, इकडे इकडे सुद्धा ब्ल्यू आहे, बट त्याच्यात ग्रीनचा शेड आपल्याला जास्त दिसतोय आणि इकडच्या ब्ल्यू मध्ये ब्ल्यू कलर जरा जास्त दिसतोय.